तुमच्यावरती आरोप ना। ना। मला एक कळत नाही मला एक कळत नाही ना रोज सकाळी तुम्ही तिथे ट्विट करतो तो बाबा आणि तुम्ही त्याच बातम्या चालवताय आता मी तुम्हाला सांगतो मी दोन वेळा स्पष्टीकरण दिलं आज शेवटचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागा दे बाबांनो उगाच काय ते कशाला लावताय गाडी बरोबर मी तुम्हाला सांगतो पुण्यातला पहिला महापौर आहे ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली अडीच वर्ष महानगरपालिकेची गाडी वापरली नाही राहिला विषय बडेकरांच्या नावाची गाडी गाडी कुठली आहे बडेकर प्रॉपर्टीज माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये मी स्पष्ट दिलं आहे की मी या पार्टनरशिपमध्ये मी पार्टनर आहे त्या पार्टनरशिपमधली माझी गाडी मी वापरली मी स्वतःची गाडी वापरली स्वतःचं इंधन वापरलं अरे बाबा इतका कृतज्ञ का होत आहे पुणेकरांना अभिमान वाटला पाहिजे आणि वाटतो की एक महाबोर असा मिळाला ज्यांनी स्वतःची गाडी अडीच वर्षे वापरली बाबांनो ही बातमी अशी करा ही निगेटिव्ह करू नका उगा रोज काहीतरी चाललंय एक वेळ लागलेला काय विकृत माणूस रोज काहीतरी बोलतो तुम्ही रोज बातमी करता नाही बात आता, आता बाद झालं मी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला सांगतो आता नाही जाऊ द्या हे बघा नाही ऐका ना आता तो मुद्दा सोडा मी तुम्हाला आजही सांगितलं की मी त्या माणसावर इलेक्शनला पण नाही बोललो व्यक्तिगत द्वेष कुठंतरी आकस आणि याच्या मला वाटतं आता हे तुम्ही चालवणार का नाही की एक मी वापरे पुण्याचा ज्यांनी स्वतःची गाडी वापरली ती गाडी कुठली वापरली ॲफिडेविटमध्ये दिलेली गाडी वापरली त्या पार्टनरशिपमध्ये मी होतो ती गाडी वापरली माझी आहे ना अरे काय चाललंय काहीतरी पोस्ट टाकली तुम्ही पण आपले लगेच तुम्हाला वाटतं सनसनाटी काहीतरी काही सनसनाटी नाही बोगस कार्यक्रम चालला आहे त्याचा त्याला आता तुम्हीच थांबवा तुम्ही विचारा की बाबा कागद दाखव आणि मग बातमी करा आता हे किती वेळा तुम्हाला सांगू बाबा नो